नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, हा ह्या व्हिडिओचा भाग एक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, अरे भोंगळ्या तोंडाच्या, काल का नव्हता आला रे शाळेला तू? अरे गोट्या भाऊ, तुला काय सांगू आता, माझ्या आजीच्या चुलत बहिणीची सावत्र बहीण वारली होती. हा, तिकडे गेलतो मैताला आईला घेऊन. अरे भोंगळ्या तोंडाच्या, काय भारी कारण सांगतो रे तू. अशी कारण जर तू सराला सांगितली तर सर तुला पळू पळू मारीन. गपे गपे गोट्या, तुला काय करायचं रे? मी नव्हता आलो का, का नव्हता आला? हा, तुला काय करायचं मला विचारून? उगाच आपल्या लष्कराच्या भाकरी भाजतो. अरे भोंगळ्या तोंडाच्या, सर काल तुझ्या लय चिडलं होतं म्हणून विचारलं, नाही तर मला काय करायचंय तिकडे तू थोबाड काळा करती. हा हा, ते माझं मी आणि सर बघून घेईन, तू नको मध्ये चिव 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 करूस, बस गप. अरे आगे देखो सर आ गए, तुम्हारे झाड़ा बस करो अभी. Good morning sir. Good morning, good morning. चला सगळ्यांनी खाली बसा व्यवस्थित. हा पिस्तुल्या, आज सरांचा मूड तर लयच भारी दिसतोय बाबा, आज लयच खुश दिसतात सर. हा हा, फक्त तुझं थोबाड बंद ठेव आजच्याला. हा, काल मी नव्हतो आलो हे सरांच्या लक्षात आणून देऊ नको, नाही तर बघ मग. बरं मुलांनो, आज मी तुम्हाला एक महत्वाची सूचना करणार आहे, तर सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. आयला पिस्तुल्या, आता सर काय सुट्टे बिट्टे देते काय पंधरा दिवस? आयला लय बरं होईल बाबा सुट्टे दिले तर. अरे नरसळ्या गोट्या, पुढे बघ पुढे बघ जरा. तुम्ही एक ना बिन डोक्याची आवलत आहे, बिन डोक्याची आवलत झाली. तुमच्यामुळे मी येडा व्हायला लागलो तुम्हाला शिकू शिकू. काय काय म्हणत काय होता पिस्तुल्याला? हा, उभा राहा लवकर. अहो सर, मी मी काय नव्हतं म्हणत सर, ह्यो पिस्तुल्या म्हणत होता पिस्तुल्या. त्याला आहे ना दहा बारा दिवस सुट्टी पाहिजे सुट्टी. त्याच्या आजीची चुलत बहिणीची सावत्र बहीण वारली म्हणून तो काल बी नव्हता आला सर, मायताला गेलता, मायताला म्हणतोय. केली का केलीच कशी हरामखोरनी, साला सगळं करतो आणि माया ढकलतो. आता लावतो मला मार खायला बहुतेक. बस खाली बस तू. का रे पिस्तुल्या वाकड्या तोंडाच्या, कुठे गेलता कालच्याला? हा, आईला तुम्हाला शाळा म्हणजे काय धर्मशाळा वाटते का रे? कधी यायचं कधी जायचं? हा अहो सर, ते ते माझ्या आजीच्या चुलत बहिणीची सावत्र बहीण वारली होती, हा म्हणून मैताला गेलतो मी कालच्याला आईला घेऊन. पिस्तुल्या, आता जर उठलो ना इतका बॅचवर आपटू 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 मारी ना तुला साल्या. किती बहिणी आहेत रे तुझ्या आईला? हा, आणि किती आजी आहेत रे तुला? साला जर आठवड्याला सुट्टी मारतो आणि दरवेळेस तेच कारण सांगतो. हा, ते मला काय माहित नाही. उद्या येताना ना तुझ्या आईला किंवा बापाला शाळेत घेऊन यायचं. हा, मलाही बघू दे तुझ्या खानदानात किती माणसं जिवंत आहेत आणि किती मेलेत ते. आणि आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या मैताला गेलता ना तू आईला घेऊन, त्यांच्या सगळ्यांचे डेथ सर्टिफिकेट मला दाखला घेऊन यायचे.
आयला गोट्या भाऊ, आता काय करू रे मी? तुझी तिकडे का शिकर, मला काय सांगू नको भडव्या. मग चांगलं प्रेमाने विचारतो तर मला उलट बोलतो रे. अरे गोट्या नरसळ्या, पुढं बघ, बघाल तुमची नाटकं. बरं मुलांनो, आता मी तुम्हाला एक महत्वाची सूचना देतो. तुम्ही अजिबात मध्ये बडबड बडबड करायची नाही. आणि गोट्या पिस्तुल्या, तुम्हालाही सांगतो, जर मध्ये बडबड केली तर तुमचं काय खरं नाही बघा आता. Okay okay sir. Sir पण नक्की सूचना काय आहे? हो हो सांगतो सांगतो, तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. तर सूचना अशी आहे, उद्या आपल्या वर्गामध्ये मॉनिटर पदाचे मतदान होणार आहे. उद्या तुम्ही तुमचा मॉनिटर निवडायचा आहे. सर तो फिर कौन होगा हमारा मॉनिटर? अरे मी तेच तर सांगत आहे, उद्या मतदान होणार आहे मतदान. तुमच्यामधील जे कोणी इच्छुक असतील मॉनिटर पदासाठी त्यांनी तुमचं नाव पुढं द्या. मुलींमधील दोन नावं द्यायची आहेत व मुलांमधील देखील दोन नावं द्यायची आहेत. ह्या चार उमेदवारांपैकी ज्याला कोणाला जास्त मतदान पडेल तो वर्गाचा मॉनिटर असेल. आणि जर तुम्हाला बिनविरोध कुणाला एकाला मॉनिटर करायचे असेल तर ते नाव देखील तुम्ही सुचवू शकता. वाकडे सर, तुम्ही पाच मिनिटात माझ्या कॅबिनमध्ये या, जरा महत्वाचे बोलायचे आहे उद्याच्या मतदान प्रक्रियेबाबतीत. बरं मुलांनो, मी आलोच पाच दहा मिनिटात मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही विचार करा कोण मतदानाला उभं राहणार, किंवा जर तुम्हाला बिनविरोध निवडून द्यायचं असेल तर त्याचं नाव तुम्ही फायनल करा. मी आलोच पाच मिनिटात जाऊन. बल्ले बल्ले ओय बल्ले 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 ओय बल्ले बल्ले, आता मीच होणार मॉनिटर. हा ऐ ऐ नरसळ्या तोंडाच्या, तूच होणार मॉनिटर म्हणजे काय? हा आम्हाला बी अधिकार आहे मतदानाला उभा राहायचा. बघतेच तू कसा मॉनिटर होतो ते. ऐ चिंगे वास मारे, लय बोलतीस काय? हा जा बघ तेव्हा पाहतच असती आणि तू होणार मॉनिटर वर्गाची. माझ्या मागा वर्ग आहे वर्ग, हा कळलं का? मीच होणार मॉनिटर, बघतोच तू कशी मॉनिटर होते ते. अरे गोट्या, तुझं तोंड बघितलं का तोंड आरशात? हा म्हणे मॉनिटर होणार, शाळेत तर तुला काही येत नाही. अय अय चिंगे, लय बोललीस काय तू? तो थोबड जरा आवर. हा उगाच मुलगी आहे म्हणून सोडून देतोय, कळलं का? पिस्तुल्या, अय पिस्तुल्या, तू आहे ना माझ्या संग? हा ए पक्या, तू पण माझ्या संग आहेस ना? हा आणि जुराळ्या, तू पण माझ्या संग आहेस ना रे? हा हे बघा मित्रांनो, आपल्यामध्ये काही छोटे मोठे वाद असतील, भांडणं असतील, ती साईडला ठेवा आणि मला तुम्ही मॉनिटर म्हणून निवडून द्या. गोटे भाऊ, ए गोटे भाऊ, मी तुझ्या पाठीमागं उभा आहे. हा माझं मतदान तुलाच असणार. हा आणि पक्या तू र?
मैं मैं भी तुमको सपोर्ट करता हूँ गोटे भाई, तुम्हारे सिवा कौन है हमारा? हाँ, मेरा भी मतदान तुमको ही है. हाँ चला झालं तर मग. पिस्तुल्या तर काय, पिस्तुल्या मा दोस्तच आहे, एकदम चड्डी मित्र, तो काय माझ्या शब्दा बाहेर नाही. का रे पिस्तुल्या, बरोबर ना? बास का गोटे भाव, तुझ्या शब्द बाहेर कधी गेलोय का आपण? आपला आपला फुल सपोर्ट आहे तुला. चला तर मग मुलांमधून दुसरं कोण उभं राहणार नाही नक्की ना? चला मग मी माझं नाव देतो सरांना. हा हा गोटे भाऊ, मुलांमधून दुसरं कोण उभं राहणार नाही, तू नाव दे फक्त तुझं. हा बाकी कोण उभं राहणार नाही मुलांमधून. मुलींमधून कोण उभं राहणार आहे म्हणतो मी? हा कुणात हिंमत आहे मला टप्पर द्यायची? अरे गोट्या भोंगळ्या, तुला ना टप्पर मीच देणार. हा मुलींमधून मी उभी राहणार आहे मी, हा एकटी, बाकी कोण उभं राहणार नाही मुलींमधून. चिंगे, ए चिंगे वास मारे, तुला ना तुला विनंती करतो मी, विनंती, या वेळेस ना मला मॉनिटर होऊ दे. हा तू तुझं नाव माग घे, तू काय सरांना नाव देऊ नकोस. हा तुम्ही सगळ्यांनी मिळून मला बिनविरोध बिनविरोध निवडून द्या. हा मग बघा कसं वर्गाचं काय पालट करतो ते. काय पालट, काय काय पालट करशील तू? अरे तू जर निवडून आला तर वर्गाची वाट लावून ठेवशील. हा हा वर्ग नापास करून ठेवशील तू, एवढा तर धिंगाणा घालशील तूच स्वतः. तुझ्यासारख्या महामूर्खाला निवडून देण्यापेक्षा आम्ही मतदानाचा बहिष्कार करू. बरं बरं लय बोललीस, नको नको देऊ मला तू बिनविरोध निवडून. तू राहा, तुला राहायचं बदर इलेक्शनला, बघतोच कशी तू निवडून येते ते. नाही तू डिपॉझिट जप्त करायला लावलं तर नावाचा गोट्या नाही मी. हा ध्यानात ठेव. मुलींनो तुम्ही सगळ्या माझ्यासोबत आहात ना? हो हो मी पण आहे तुझ्यासोबत चिंगे, तू टेन्शन घेऊ नकोस. वर्गाचा मॉनिटर तर आपलाच होणार. हा याहू. पोरांनो आता आपल्या इज्जतीत सवाल आहे. हा मॉनिटर तर आपलाच झाला पाहिजे, काय बी करून ध्यानात ठेवा. आणि पक्या एक लक्षात ठेव, जी जी पोर आज गैरहजर आहेत त्यांना मतदानाच्या दिवशी शाळेत जाण्याचं काम तुझं आहे. हा आणि त्यांना सांगून ठेव गोट्या भाऊला मतदान करायचं म्हणून. आणि पिस्तुल्या माझ्या प्रचाराची अख्खी जबाबदारी तुझ्याकडे आहे. हा मी कसं निवडून येईन हे फक्त बघायचं तू, कळलं का? गोट्या भाऊ तू टेन्शन घेऊ नको. हा तुला बरोबर निवडून आणतो मी, तू काळजीच करू नको आता. तू कसा निवडून येतो ना तेच बघतो मी. हा म्हणजे तू कसा निवडून येत नाही ना तेच बघतो मी. नक्की का पिस्तुल्या? हा बस का गोटे भाऊ, आपल्यावर भरोसा नाही का तुझा? हा अरे अख्खी दुनिया एका साईडला आणि तू एका साईडला आहे माझ्यासाठी. तुझ्यासाठी आपण काय बी करणार. हा तुला निवडून आणणार म्हणजे आणणारच. मित्रांनो आपल्या देशात सगळ्यात कळीचा मुद्दा जर कोणता असेल तर तो राजकारण आहे. ह्या राजकारणापायी घराघरामध्ये वाद झाले, भावाभावामध्ये तंटे झाले आणि आता नेमकं शाळेमध्ये मॉनिटर पदाचं मतदान होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे सगळे मित्र गोट्याला साथ देतील का? पिस्तुल्या गोट्याची साथ देईल का? तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तसंही आपण पुढील भागात ते पाहणारच आहोत. चला तर मग मित्रांनो, भेटू पुढच्या भागात. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.